आज श्रावणी सोमवार, आज करायची आळूवडी. तर मी घेते आळूची पानं. हे आमच्या शेतातले आळूची पानं, घरच्या घाणीच्या पानावरले नाही, तर ही आपली शेतामध्ये कडेला लावलेली आळू एकदम स्वच्छ. तर आमच्याकडं श्रावण महिन्यात सोमवारी आळूची वडी, कारलं, मेथीची भाजी, डाळ भात असे म्हणजे करतातच. प्रत्येक सोमवारी आळूवडी, मेथीची भाजी आणि कारलं हे असतंच. तर चला, आज सोमवार आहे आणि त्यामुळे मी करते आळूच्या वड्या. तर आता मी चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि वड्या करण्यासाठी मी पीठ हिरव्या मिरचीतलं करते. तर मी त्यासाठी घेतला आहे ओवा, मीठ, हवरी तीळ आणि हे चिंच भिजायला घातली की जे करून घशामध्ये खवखव करू नये म्हणून चिंचचं पाणी टाकायचं. पण आमचे आळू एक घशात अजिबात खाजत नाही. तर हिरवी मिरची वाटून घेतली, लसूण, आणि ते मी आता यामध्ये कालवते. तर लाल मिरचीपेक्षा हिरव्या मिरचीच्या वड्या आवडतात जास्ती आमच्या घरच्यांना. तर आता मी करते आळूच्या वड्या आणि आता मस्त आळूच्या वड्या 4 वळकुट्या झालेल्या आहेत. तर आता त्या मी ठेवणार आहेत चाळणीमध्ये उकडायला. तर <clears throat> वड्या मोठ्या मोठ्या असल्यामुळे त्या काही कुकरमध्ये बसणार नाही आणि कुकरमध्ये बसण्यापेक्षा या अशा ठेवून उकडणार. तर आता मी त्यासाठी आता संध्याकाळी सोमवारच्या दिवशी केळीच्या पानावरती जेवतात. तर आता मी आणलं आहे केळीचं पान आणि आता ते केळीचं पान मी कापून घेणार. तर आमच्या घरात 4 सदस्य आहेत, तर मी त्याचे 4 तुकडे करून घेते. तर आता हे पान चांगलं स्वच्छ धुवून घेणार. 4 तुकडे केले मी आणि देवाला नैवेद्यसुद्धा केळीच्या पानावरतीच दाखवायचा सोमवारच्या दिवशी. तर अशी प्रथा आहे आमच्याकडं. तर आता मी करते आणि हे बघा, मी पानं कापले आणि आता ते स्वच्छ धुवून घेतले. तर आता स्वयंपाकाची तयारी. तर आता सुनबाईने घेतली मेथीची भाजी करायला. तर आता ती करते भाजी आणि पीठ बीठ मळून घेतलं चपात्यांसाठी. तर आता ती भाजी टाकते. आमच्याकडं दर सोमवारी असतं हे कारलं, मेथीची भाजी, आळूची वडी आणि एक श्रावण महिन्यात एकदम छान वाटतं हे खायला. आणि तसं तर इतर सोमवारी आळू मेथीची भाजी तर असतेच, पण आळूची वडी आणि कारलं हे खास करून सोमवारी श्रावण महिन्याच्या असतंच. तर आता ह्या वड्या उकडून घेतल्यात, तर छान उकडल्यात. तिकडं मेथीची भाजी झाली आणि आता डाळीला फोडणी द्यायची. तर आता सुनबाई देते फोडणी. तर भात पण तयार झाला आहे आणि हा लसूण टेचून घेतलेला आहे आणि यामध्ये मिरचीसुद्धा, हिरवी मिरचीसुद्धा वाटूनच म्हणजे थोडी थोडी आबडधोबड टेचून घेतली आणि लय छान लागतं हे असं जरा तिखट आणि खायला बरं वाटतं तिखटच, असं साधं वरण नाही, तिखटाचं वरण खायला आहे. तर मी आळूच्या वड्या तोपर्यंत कापून घेतल्या आणि कारलं कापलेलं आहे. तर आता गार झालेल्या वड्या मी कापल्यात आणि आता त्या तळायच्यात आपल्याला. तर कारलं एकीकडं शिजायला घातलं आणि एक मी वड्या तळणार, सुनबाई करते चपात्या आणि आता मी तळणार आहेत तांदळाचे पापड. तर माझ्या माहितीप्रमाणे उपवासाला माझ्या आईकडं किंवा इकडं कधीच आम्ही उडदाचे पापड खाल्ले नाहीत. तर ते तांदळाचे याच्याच उपवास सोडायला उडदाचं खात नाही असं मी ऐकलेलं आहे. तर पण मी नाहीच कधी सोमवारला पापड तळले, मग तांदळाचेच असतात. तर मी ते तांदळाचे पापड तळून घेतले आणि आता ह्या वड्या तळून घेते. तोपर्यंत सुनबाई तिकडं चपात्या करून घेते. तर मस्त दोघींनी मिळून आम्ही आता स्वयंपाक केला आहे आणि वड्या पण छान झाल्या. 4 झाल्या त्या मोठ्या वळकुट्या, तर मी त्यातल्या 2च तळणार, कारण गरम गरमच त्या चांगल्या लागतात, गार झाल्यावर नाही. मग आता 2 आम्हाला आमचं छोटं कुटुंब त्याला पुरेशा झाल्यात. तर आता ह्या वड्या मी तळून घेतल्यात आणि आता आमच्या अण्णांना भूक लागली आहे, ते सांगतात लवकर ताटं करा. तर आता आमचं चाललं आहे ताटं करायचं काम. तर पहा कारलं, मेथी आणि हे सर्व काही मी घेतलं आहे आता वाढायसाठी. कारलं पण शिजून झालं आहे, मेथीची भाजी झाली आणि आता मी पानं वाढाय घेतलेत. तर आमच्याकडं हे असं सोमवारच्या दिवशी केळीच्या पानावर जेवतात. तर आता मी हे ताट बनवलं आहे आणि त्या ताटावरती हे असं साजूक तूप टाकायचं थोडंसं. आणि या तुपामध्ये कसली हळद वगैरे टाकलेली नाही, पण हे गाईचं तूप असल्यामुळे ते पिवळं जरा दिसतं. तर कसं वाटलं आमचं. आणि एक मुळा पण लागतो सोमवारच्या दिवशी जेवणासाठी, आणि मग हा मुळा आणि हे आमचं जेवण. तर कसं वाटलं छोटंसं कुटुंबाचं जेवण नक्की सांगा. आणि त्यामध्ये आमचा एक छोटा सदस्य पण आहे, पण तो असा गाडीवरती फिरतोय, छोटीशी गाडी त्याची.